नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि तामिळनाडू राज्यातील चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक चौदा जून दोन हजार चोवीसचे कांदा भाव मित्रांनो सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून आज लासलगाव येथे तीनशे वाहनांमधून सहा हजार क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे त्यामध्ये उन्हाळी कांद्याला आज कमीत कमी एक हजार रुपये जास्तीत जास्त दोन हजार सहाशे साठ रुपये आणि सरासरी दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तसेच चेन्नई येथे आज पन्नास कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे गोलटी कांद्याला दोन हजार रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर गोल्टा कांदा दोन हजार चारशे रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे मिडियम साईज कांदे दोन हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत मुक्कल साईज कांद्याला तीन हजार रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे फुलबिक साईज कांदे तीन हजार तीनशे रुपयांपासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार तीनशे रुपयांपासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज चेन्नई इथे मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला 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 करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान